कोल्हापुरातील केडीसी बँक शाहूपुरी इथं एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीनं आगीच्या आपत्तींवर त्वरित नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन उपकरणांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. बँकेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कोल्हापूर महानगरपालिका अग्निशमन विभागाच्या वतीनं केडीसी बँक शाहूपुरी इथं आज अग्निशमन उपकरणं हाताळण्याचं प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलं. आगीच्या आपत्कालीन प्रसंगी सुरुवातीच्या क्षणांमध्ये योग्य ती कृती करून जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी हे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरलंय. या प्रशिक्षणात बँकेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी उत्साहानं सहभाग घेतला. अग्निशमन अधिकारी आणि फायरमन यांनी आगीचे विविध प्रकार, त्यावर तत्काळ नियंत्रण मिळवण्याचे उपाय आणि योग्य अग्निशमन उपकरणांचा वापर कसा करावा याचं प्रात्यक्षिक दाखवलं. विशेषतः महिलांना सिलेंडरच्या आगीवर नियंत्रण कसं मिळवायचं, विद्युत शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीवर कसं नियंत्रण ठेवावं याची प्रत्यक्ष कृती दाखवण्यात आली. याशिवाय fix fire fighting system, smoke detector, alarm system यांसारख्या अत्याधुनिक यंत्रणांचीही माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व कर्मचाऱ्यांनी फायर एक्सटिंग्युशर हाताळण्याचा सराव करून स्वतःचा आत्मविश्वास वाढवला. शहरातील अन्य संस्थांमध्येही असे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.